नमस्कार, आपण पाहता GS9 news. Eid ए मिलादुन्नबी निमित्त सोमवारी रॅली काढण्यात आली. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख, फर्दापूर. फर्दापूर येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्त सोमवारी रॅली काढण्यात आली. सकाळी सर्वप्रथम फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांचे शाल पांघरून स्वागत करण्यात आले. त्यानंतर फर्दापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच फिरोज पठाण यांचेही स्वागत करण्यात आले व ग्रामपंचायत सदस्य व शेख जाकर ही रॅली सुन्नी मशीद ते बाजारपट्टा अशी काढण्यात आली. यावेळी लहान मुलेही हातात झेंडा घेऊन दिसले. त्याचबरोबर सुन्नी मशिदीचे इमाम व शेख कलीम, शेख मुबीन, रशीद खान, मनवर खान, फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, पोलीस निरेश लोखंडे, कोळी फेरोज तडवी व होमगार्ड आदींनी बंदोबस्त ठेवला होता.
जैसे कि आप देख रहे हो, आज ईद मिलादुन नबी है, उसी के मौके में जो है तो हमारे फतेहपुर के API Praful Sable, इन्होंने बहुत सहकार्य करे और बहुत मेहनत की है। तो सर, ये जो मुस्लिम का ईद मिलादुन नबी त्यौहार है, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
ये मुस्लिम का जो ईद मिलाद त्यौहार है, ये बहुत खुशी का माहौल है और ये खुशी के माहौल में मैं सभी मुस्लिम बांधवों को खुशी का ये शुभेच्छा देता हूँ और ये बहुत शांति से उन्होंने प्रोग्राम किया, इसलिए उनका धन्यवाद करता हूँ।
तो ये आपके मार्गदर्शन में।
उंडणगाव येथे ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अजीम शेख, उंडणगाव प्रतिनिधी, सिल्लोड. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव येथे ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उंडणगाव येथे दरवर्षीप्रमाणे ईद ए मिलादुन्नबी मदिना मस्जिदपासून बसस्टँडपर्यंत व जांभळी मस्जिदपर्यंत पोलिसांच्या बंदोबस्तात निगराणीमध्ये जुलूस काढण्यात आला. मदिना मस्जिदचे इमाम हजरत मौलाना अबू नसर यांनी जुलूसमध्ये सहभागी झालेल्या लोकांना आवाहन केले, कोणीही शोरशराबा कोणीही करणार नाही व कोणाची भावना दुखेल असा कोणीही काम करायचं नाही, शांततापणे जुलूस काढावे मौलाना यांनी केले. जुलूसमध्ये सर्व गावकरी सहभागी झाले होते.
गौस का दामन, ख्वाजा का दामन, नारे हैदरी, या रसूल अल्लाह, या हबीब अल्लाह, सबसे औला व आला, सबसे बाला व वाला, अपने मौला का प्यारा।